मग तुम्ही शरद पवारांना बघितलं असेल लय दिवसांपासून.
हा, आता त्यांच्या रानात म्या कामं केले तर भाजपमध्ये गेले तर गेलेत.
बर, म्हणजे चांगलं केलं काय चुकीचं केलं?
नाही, चुकीचंच आहे, चांगलं कुठलं.
बर.
साहेबांनी अजितदादाला लय सांभाळलेलं आहे.
बर. कसं?
आणि आणि साहेबामुळेच अजितदादा पुढं गेलेत.
हा. बर.
गुराचे गोटे बिटे होते, मग दादाला मग असं शिकिता शिकिता मग घेतलं दादाला बी वर.
बर. हा. बर, शरद पवारांनी घेतलं नाही गुराच्या गोट्यांना डायरेक्ट राजकारणातच.
हा हा
बर बर, शरद पवारांच्या रानात काम केले.
हा, शारदानगर.
बर, कसं माणूस आहे हो Sharad Pawar?
चांगला माणूस आहे.
बर, शेतकऱ्यांसाठी
हो, शेतकऱ्यासाठी मस्त माणूस आहे. मंजुरी ते समजा.
अठरा पगड जाती सगळ्या जाती धर्मासाठी कसं आहे?
हो.
अच्छा, गाव तुमच्या गावासाठी कसं आहे महत्वाचं, काटेवाडीसाठी?
नाही, गावासाठी बी चांगले आहेत की.
हा. बर.
नळं आळं कुठं दवाखान्याचे कुठं पायरी आली तर ती बी कामं निभित आहेत.
हा. बर, गावचा विकास कसा केलाय त्यांनी?
गावचा एकाच बी चांगला आहे.
बर, मग अजितदादांना त्यांनी कसं सांभाळवतो लहानपणी, काय आठवतंय का तुम्हाला?
हं. चांगलं आठवतं.
हा. बर.
आजी पिंडीचा आळा सुटल्यावर समजा चिपाडच गळतात आणि पिंडी जाम असल्यावर चिपाडं गळत नाही.
हा. हा. गळत नाही. ते पेंडीचा आळा सुटायला नाही पाहिजे होता.
हां.
बर, नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे काटेवाडीला. काटेवाडी हे शरद पवारांचं गाव आहे. आज आठवडी बाजार आहे इथं. बाजारात फिरत फिरत मी आता बाजाराच्याच इथं बाजूला बसलोय आणि मला काटेवाडीतलेच दोन लोक भेटलेले आहेत, तर त्यांच्यासोबत मी गप्पा मारणार आहे. तर तुमचं नाव सांगा की.
सलीम दगडू पठाण.
तर मला सांगा, कुणाची हवा आहे हवा आहे आता Baramati मतदारसंघात?
ब Baramati संघात म्हणजे साहेबाचीच आहे,
बर, कोणत्या साहेबाची?
Sharad Pawar.
बर, अच्छा, आणि अजितदादांची?
अजितदादाची बी,
बर,
दोघाची बी मस्त चाललं हो.
दोघांचं मस्त चाललंय.
हो.
कसं कसं चाललंय?
आता काय, आता दोघं उमेदवार आहेत.
हम्म. हा, तिकडे बघू नका, माझ्याकडे बघायचं बघायचं.
नाही, तुमच्याकडेच बघतोय.
हा हा हा,
मग आता उद्याचा काय सांगता येत नाही, पण आता सध्या दोघं व्यवस्थित आहेत.
बरोबर. हा, बर, तुमचं वय किती?
वय पासष्ट.
बर
साहेबांनी अजितदादाला लय सांभाळलेलं आहे
बर, कसं?
आणि आणि साहेबामुळेच अजितदादा पुढं गेलेत.
हा, बर, कसं कसं सांभाळलं म्हणजे एकदम अजितदादा काय म्हणजे अजितदादांचं तुमचं वय थोड्याफार फरकानं तेवढंच आहे, ते साठ वर्ष, तुम्ही पासष्ट वर्षाचे.
हा हा, थोडंसं मग म्हणजे सांभाळलं म्हणजे कसं की भावाचाच मुलगा आहे, त्याच्यामुळं साहेब राजकारणात शिरले.
मग तुम्हाला हा हो हा
मग साहेबांनी दादाला वर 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 मग पोटीशी धरूनच वर कार्यक्रम केलाय.
बर बर, अजितदादा इथंच राहिलेले का हो?
हा, इथं.
लहानाचे मोठे ह्याच गावात?
हा हा, इथं.
बर,
इथंच राहिले.
तुम्ही काय त्यांच्यासोबत काय लहानपणी खेळला का काय?
नाही नाही त्यांच्या संग साहेबाच्या इथं म मोल मंजुरी केली.
तसं नाही. बर. केली. हा. मग त्यावेळी अजितदादांची तुमची गाठभेट होत असेल?
हा, होती गाठपट, पण आपल्यासारख्याला कोण विचारतंय?
बर बर बर.
<laughs>
पण अं, मग अजितदादांना कसं कसं मोठं केलं पवार साहेबांनी?
आता मोठं ह्या बघा, आता समोरची कहाणी आहे की मोठं म्हणजे कसे ते राजकारण शिरले, दादा ब- गुराचे गोटे बिटे होते.
हम्म. बर.
मग दादाला मग असं शिकिता शिकिता मग घेतलं दादाला बी वर.
हा. बर. शरद पवारांनी घेतलं नाही गुराच्या गोट्यांना डायरेक्ट राजकारणातच.
हा हा.
बर.
आणि ते चांगलं त्यांचा विकास होता, पण ते आता जरा
हा. हम्म. हा.
फुटाफुट झाली ना, तर लय विकास चुलत्या पुतण्याचा.
होय ना? फाटाफूट झाली, कसं वाटतंय हो?
बेकार वाटतं.
हा?
कसं आहे की पिंडीचा आळा सुटल्यावर समजे चिपाटेच गळतात.
हा. हा, काय पेंडीचा परत सांगा परत.
पिंडीचा आळा सुटल्यावर समजे चिपाटेच गळतात आणि पिंडी जाम असल्यावर चिपाडं गळत नाही.
हो. हो. गळत नाही. ते पेंडीचा आळा सुटायला नाही पाहिजे होता.
हां, पण कसं आता त्यांच्या ह्याने आता कसं त्यांना देवाने विचार दिला तसं वागते.
बर. हम्म. हम्म. बर. पण तुम्हाला असं कधी वाटतंय का हो काटेवाडीतल्या जनतेला की अजितदादा आणि शरद पवार कधी एकत्र येतील म्हणून?
आता काय त- तसं ग- नाही सांगता येत.
बर. पण या वाटतंय का दूरच राहावे वाटतंय?
नाही यावा वाटतं आणि दूर कसं राहावं.
बर. अच्छा.
आल्याला चांगलंच आहे की दूर राहायला काय फायदा आहे का त्याच्यात?
मतदान करताना लय पंचायत होत असेल ना, कुणाला करायचं आता?
हा, आता माणूस अडकीच पडतं, साहेबाला करावा का दादाला करावा का?
बर. बर.
मग त्याच्यातून बी काय साहेबाला बी करतात, कुणी दादाला बी करतात.
बर. पण तुम्हाला दोघांपैकी तुम्हाला कोण वाटतं की बाबा जवळचा, हृदयाच्या जवळचा कोण वाटतो?
नाही नाही, आम्हाला दोघं सारखेच वाटत.
बर. बर. मग आता विधानसभेत काय होईल?
आता काय वा आपल्याला नाही, मी अंगठ्या बहादूर आहे.
बर. अच्छा.
हा, काय उद्याचं काय सांगता येत.
हा. बर. अच्छा.
आले तर साहेब बी येते, नाही ते एखादबार दादा बी येते.
बर. बर.
पब्लिकच्या पुढं कोण काय करणार?
बर. लोकसभेला तर अजितदादाला नाकारलं लोकांनी, मग आता विधानसभेला काय होईल?
हम्म. आता नाकारलं म्हणल्यावर अजून वळले तर काय सांगता येतं?
बर.
हे मतदान आहे.
हा. बरोबर.
ए- ए- एका रात्रीत उलता पालता होत आहे कुंकट बी.
बर. एका रात्यात <laughs> बोलता होतंय. बर. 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 पण आता मला सांगा, अं, शरद पवारांचं इतकं वय झालंय, थकलेत. तुम्हीच बोलला की अजितदादांना शरद पवारांनीच पुढं नेलं, पण अजितदादा सोडून गेले शरद पवारांना.
हम्म. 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 हम्म.
मग हे कसं वाटतंय तुम्हाला?
हे वाईटच वाटतं.
हा.
एवढं म्हातारपणी.
हो, म- म- म्हातारपणी बी त्यांना बी वाटतं की मला असावात, ना तर तिकडं दिलं असतं तर चाललं असतं की.
हा बर. हा, काय दिलं असतं?
नाही, स- आ- दादाला ठीक आहे, पण त्यांची बी मुलगी आहे, त्यांना वाटतं माझी मुलगी पुढं जावा.
हा हा बर. नाही नाही पण अजितदादा सोडून गेले ना, शरद पवारांनी कुठं त्यांना काढलं काय?
हा. हम्म.
ते स्वतः सोडून गेले.
हम्म ते भाजपमध्ये गेले तर गेले.
बर, म्हणजे चांगलं केलं काय चुकीचं केलं?
नाही, चुकीचंच आहे, चांगलं कुठलं,
बर, अच्छा, बर.
चुकीचंच झालं.
आता शरद अं, शरद पवारांना अजितदादा सोडून गेले, ते कंटाळून गेले का त्या ईडीच्या आणि इन्कम टॅक्सच्या भीतीने गेले हो?
नाही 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 कंटाळूनच गेले.
जेलमध्ये जायच्या भीतीने गेले का? नाही नाही, कंटाळून का गेले?
कंटाळून म्हणजे काय, दो दोघाचा काय तिपट आला असेल, शब्दान शब्द वाढला का झाला.
हा बर हा बर, अच्छा, असं झालं असं तुम्हाला वाटतंय.
हा.
बर. आणि ते ईडी मागं लागली होती त्याचं काय नाही?
कोणची ईडी?
ते ईडी पोलिस बिलिस मागं लागली होती त्यांच्यात,
हो, ते नाही आपल्याला माहीत.
ते नाही माहित.
नाही.
बर बर बर, ठीक आहे, धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.